शिवभारत – अध्याय ७. बालरूपाने खेळणारा तो सुंदर आणि गोजीरवाणा हा अमानुष मनुष्य नव्हे, विष्णू आहे हे त्या मातापितरांस समजले नाही. पृथ्वीचा भार नाहीसा करण्यासाठी भूतलावर अवतार घेऊन शहाजी राजाच्या वाड्यात बालरूपाने विहार करणारा आणि आपल्या सौंदर्याने जन्म देणारी आई व दुसरे लोक यांचे रंजन करणारा तो सर्वांतरात्मा विष्णू तेथे नाना प्रकारच्या लीला करू लागला. इंद्राचे इष्टकार्य करण्यासाठी प्रत्येक युद्धात दैत्यांस अनेक वेळा मारून जो शस्त्र उपसलेला विष्णू जणू काही थकून जाऊन क्षीरसागरामध्ये निद्रा घेतो, तो आईचे दूध पिण्यासाठी रडत असे. बाललीला करणारा तो बालक पाचेच्या भूमीवर रांगत असताना तीत आपले प्रतिबिंब पडलेले पाहून ते जोराने पकडून पाहत असे. तो गुडघ्यांवर रांगत असताना त्याच्या पायांच्या तळव्याच्या लालीच्या योगाने अंगणातील स्फटिक माणकांसारखे दिसत. धुळीने अंग भरून घेऊन तो वाड्याच्या अंगणात रांगत असताना पायांतील रत्नांच्या चाळांचा छुमछुम आवाज मातेला रमवीत असे. रत्नमय अंगणामध्ये खेळताना तुरुतुरू रांगणारा तो बालक आपल्या प्रतिबिंबाशी स्पर्धा करीत असे. अहो, ज्याच्या कृपेने सर्व देवांना अमृत प्राशन करण्यास मिळाले, त्याला स्वतःला मऊ माती खाऊन आनंद होत असे, हे आश्चर्य नव्हे का? ज्याने बलीस फसवून ते तिन्ही लोकांचे तीन पावलांनी आक्रमण केले, त्या देवाला घरचा उंबरठा ओलांडण्यास प्रयास पडत असे. जो प्रभू स्वतः सातही लोकांचा आधार आहे, तो मुद्ध दाईचे बोट धरून उठत असे. स्फटिकाच्या भिंतीत पडलेले सूर्याचे प्रतिबिंब पाहून ते बोटाने दाखवून तो आपल्या हाताने घेऊन मला दे असे म्हणून तो रडू लागे आणि वेडेपणामुळे आईकडून वेड्यासारखे हसे करून घेई. ज्याला नुकतेच सुळे फुटले आहेत असा हत्तीचा चाव्हा आपल्या गुंडाग्राने मस्तकावर धूळ उडवून घेतो, त्याप्रमाणे कुंदकळ्यांसारखे शुभ्र दांत ज्याला नुकतेच येऊ लागलेले आहेत अशा आणि आपल्या हस्तकमलांनी डोक्यावर धूळ उडवून घेऊन वाड्याच्या दरवाजापुढे खेळणाऱ्या त्या बालकास शिक्षा करण्यासाठी म्हणजेच शिस्त लावण्यासाठी आलेली दाई त्यास पाहून स्तब्ध होई. दाई टाळा वाजवीत लागली की त्याचे गंमत वाटून तो हास्यवदन करून अनेक प्रकारे नाचू बागडू लागे. ज्याने ब्रह्मदेवाला लक्षणांसह वेद पढविले, तो स्वतः दाईच्या तोंडून निरनिराळे शब्द शिकत असे. इच्छिलेले पुरवणारा तो विष्णू खुशीत असताना आपल्या अंगावरील दागिने भराभर उतरवून दायांना देत असे. बापाचे मत्त हत्ती आणि घोडे यांपैकी वाटेल ते पसंत किंवा नापसंत करण्यास तो पूर्ण मालक असताना ते टाकून तो मातीचे हत्ती घोडेच अधिक पसंत करी. झुलपांच्या योगाने शोभणारा तो बालक मोरांची पिसे घेण्याच्या इच्छेने मोरांच्या कळपामागे धावत असे. मोर, पोपट आणि कोकिळ यांच्या आवाजांची तो इतकी हुबेहूब नक्कल करीत असे की प्रत्यक्ष तेच पक्षी ओरडत आहेत असे भासवी. तो जवळ उभा राहून एकदम वाघासारखी गर्जना करून आपल्या प्रेमळ दाईस मुद्दाम भेवडावीत असे.
तो भ्रमरा राहत असूनही के भ्रमप्रमाणे गरगर फिरत असे. हर्षरीत होतसाता कधी घोड्याप्रमाणे स्वीकाळत असे, कधी हत्तीप्रमाणे मोठ्याने चित्कार करी. आपल्या गंभीर आणि मधुर स्वराने आकाश आणि पृथ्वी दुमदुमून सोडीत तो कधी ऐटीने दुंदुभीसारखा आवाज करी. कधी मुलांकडून मातीची उंच शिखरे करवून हे माझे गड असे म्हणे. कधी आधळी कोशिंबीर खेळताना वाड्याच्या कोपऱ्यात लपून बसला असता सोबती त्यास हुडकून काढून शिवले की तो हसत असे. कधी हातातून पडलेले चेंडू पुन्हा पुन्हा उड्या घेत असताना त्यास खाली पाडण्यासाठी हाताने मारीत असे. की आपण उंच उडवलेला चेंडू आकाशातून खाली पडताना वर तोंड करून त्याकडे लक्षपूर्वक पाहत हात उंच करून भूवीर जणू काही, ज्याचे दर्शन झाले की प्राणी जन्ममरणाच्या भोवऱ्यातून त्वरित मुक्त होतात, तो सुद्धा कधी स्वतः लाकडांचा भोवरा फिरवी. बोटाने दटावणे इत्यादी उपायांनी दायांनी त्यास मनाई केली तरी तो शहाजीचा पुत्र त्या त्या बाललीलेत गर्क होई. खा म्हटले तरी खात नसे, पी म्हटले तरी पीत नसे आणि दायांनी त्यास आळवून नीज म्हटले तरी निजत नसे. त्या त्या खेळात गर्क असलेला तो श्रेष्ठ जगदात्मा प्रत्यक्ष आईने बोलाविले तरी दूर पळून जाई. बालपणच्या खेळाच्या नादाने शिवाजी जेथे जेथे जाई तेथे तेथे इंद्रादी सर्व देव त्याचे रक्षण करीत. करुणेचा सागर, देवांचा आधार, वेदांनी वर्णिलेला, पुराणांमध्ये प्रसिद्ध असलेला अशा ज्या भगवान विष्णूने शहाजी राजाच्या घरी स्वतः अवतार घेतला त्याला बालपण प्राप्त होऊन ते अतिशय शोभू लागले. शिवभारत या संस्कृत महाकाव्याच्या अनुक्रमणिकेतील सप्तम म्हणजे सातवा अध्याय आहे, ज्याचे नाव आहे शिशुलीलावर्णनम, म्हणजे छोट्या शिवाधीराजांच्या बाललीला वा बालचरित्राचे वर्णन आहे.